प्राप्त माहितीनुसार सन दोन हजार चौदा मध्ये एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय Dharni मार्फत मेळघाटच्या चिखलदरा तालुक्यातील रजनीकुंड, माखला आणि आवागड तर Dharni तालुक्यातील नागझिरा आणि शिरपूर येथील मुलींना वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्याअंतर्गत येणाऱ्या देवगाव फाटा येथील नामांकित भावना पब्लिक स्कूल येथे पाठविण्यात आले होते. पहिल्या वर्गापासून भावना पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थिनींनी गेल्या शुक्रवारी शाळा प्रशासनाला पोटभर आणि चांगल्या दर्जाचे जेवण मागितले असता तेथे उपस्थित कल्पना नामक एका शिक्षिकेने मेळघाटातील आठ आदिवासी विद्यार्थिनींना मारझोड करून एका गाडीमध्ये थेट शाळेतून हाकलून लावल्याचे खळबळजनक आणि संतापजनक प्रकरण समोर आले आहे. सदर प्रकरण समोर आल्यानंतर मेळघाटातील आमदार राजकुमार पटेल यांच्यासह आदिवासी विविध संघटनांनी रोष व्यक्त करत संबंधित भावना पब्लिक स्कूल प्रशासनावर कायदेशीर कारवाई करून शाळेची मान्यता रद्द करण्याबाबत मागणी केली आहे. देवगाव येथील नामांकित भावना पब्लिक स्कूलद्वारे मेळघाटातील आठ आदिवासी विद्यार्थिनींना शाळेत शिळे अन्न दिले जात होते, ज्याचा विद्यार्थिनींनी विरोध केला. मात्र शाळेत उपस्थित कल्पना नामक एका शिक्षिकेने मेळघाटातील विद्यार्थिनींना शिळे अन्न खाण्याबाबत जबरदस्ती केली आणि मारझोड करून शाळेतून हाकलून दिले, असे आरोप चिमुकल्या विद्यार्थिनींनी लावले आहे.
कासदेकर, गांव राजनीकुंड। मैं भावना पब्लिक स्कूल में पढ़ती हूँ, वहीं हॉस्टल है। तो उनतीस तारीख के शाम को क्या हुआ था कि है ना, वहाँ पर है ना मेस में ना सुबह का मतलब जो दोपहर को बने थे ना वही सब्जी दे रहा था। हमने वो सब्जी दोपहर को भी नहीं खाई क्योंकि दोपहर को वरण बना था ना, तो हम तो हमने वरण भात खाया था।
वरण भात खायचा.
तो शाम को भी वही सब्जी दे रहे, उधर खिचड़ी बना था, फिर भी सर ने दिया नहीं दिया।
फिर भी सर हमें बासी खाना ही दे रहे.
और उनने हमको चटनी ला कर दिया सर कि ये खाओ करके। और जब तक हम नहीं उठ रहे ना, सेकंड बैच को अंदर तक नहीं आने दे रहे सर।
हम्म, तो फिर क्या हुआ, आपने प्रोटेस्ट किया क्या?
हाँ, हमने बोला कि हमें खाना चाहिए पेट भर के करके, तो ना मैम उठने नहीं दे रहे।
हम्म,
फिर वो डायरेक्ट ये ये लड़की को उसने हाथ उठाया करके, वो प्लेट नहीं उठा रहे थे।
क्या नाम है मैडम का?
कल्पना ताई।
पूरा नाम?
विद्यार्थिनींनी दिलेल्या एका गंभीर माहितीनुसार भावना पब्लिक स्कूलमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसोबत दुजाभाव केला जातो. विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे जेवण दिले जात नाही, चांगल्या दर्जाचे कपडे दिले जात नाही. इतकेच नव्हे तर आदिवासी विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे सुद्धा शाळा प्रशासनाकडून कोणतेच लक्ष दिले जात नाही, असा थेट आरोप मेळघाटातील विद्यार्थिनींनी लावला आहे. आता सदर प्रकरणात Dharniचे प्रकल्प अधिकारी रिचर्ड यान्थन संबंधित शाळा प्रशासनाविरोधात कोणती कारवाई करणार याकडे मेळघाटातील समस्त नागरिकांचे लक्ष वेधले आहे. आज मेळघाटातून तर अमरावती जिल्ह्यापर्यंत चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबत शाळा प्रशासनातील शिक्षकांद्वारे गैरकृत्य केल्याची प्रकरणे अधूनमधून समोर येत आहेत. अशात भावना पब्लिक स्कूलद्वारे विद्यार्थिनींना पोटभर जेवण न देता अत्याचार करून शाळेतून हाकलून देण्यात आले.
गंभीर बाब अशी की सदर विद्यार्थिनींना शाळेपासून जवळपास दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावरील धारणीचे प्रवास एका गाडीमध्ये पुरुष शिक्षकांसोबत पाठविण्यात आले. शाळेतील स्त्री शिक्षिकेला का पाठविण्यात आले नाही हा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत असून मुलींच्या शिक्षणाकरिता भावना पब्लिक स्कूल किती प्रमाणात गंभीर आहे हे या प्रकरणातून लक्षात येते. आमच्या Dharni प्रकल्प कार्यालयामार्फत पाठविण्यात आलेल्या आदिवासी विद्यार्थिनींसोबत वाशिम जिल्ह्यातील देवगाव येथील नामांकित भावना पब्लिक स्कूल येथून त्यांना हाकलण्यात आल्याची माहिती विद्यार्थिनींकडून प्राप्त झाली आहे.
बाद क्या हुआ?
तो मैंने डायरेक्ट बोला कि मैं मेरे दोस्त को क्यों हाथ उठाया, उसने कोई गलती भी नहीं किया। तो डायरेक्ट आके मेरे पे हाथ उठाने लग गए और बोलने लग गए जाओ किसको बताना बता लो।
हम्म।
और इसका सिर भी फूटने वाला था, उसको धक्का दिया था करके।
तो आपको अभी जो हॉस्टल से निकाला तो किसने बोला यहाँ से जाओ करके?
वो कल्पना ताई ने, मैनेजमेंट ने।
मैनेजमेंट
अच्छा, और अभी आप जो आए हैं यहाँ पे Dharni, तो कैसे आए हैं?
कार से
कार से।
किसने लाया आपको?
बालाजी सर ने, मैम ने भेजा सर सर को जानबूझकर भेजा सर।
नहीं, वो मैम ने भेजा वो सर को, सर पढ़ा रहे थे तो सर को
और आपके साथ में कोई लेडीज़ था क्या अभी?
नो सर।
और अभी आप कितनी बच्चियां हैं?
आठ।
आठ
आठ स्टूडेंट।
Yes sir.
Tenth class के।
अच्छा, आपका जो सिलेक्शन हुआ था तो वो किसके थ्रू हुआ था? पी ऑफिस के थ्रू हुआ था क्या?
Yes sir.
Yes.
अ, कब हुआ था?
Sir two thousand fourteen में शायद।
यानी दो हज़ार चौदह से आप वहाँ पे हो।
Yes sir.
Okay, अभी क्या मांग है आपकी?
क्यों सर वहाँ पर अच्छा खाना मिले, मेडिकल रहे, वो मिल रहे।
बुक्स अच्छे से मिलते नहीं हमें, कपड़े भी नहीं मिलते अच्छे।
पी ओ सर से मुलाकात हुई आपकी?
कपड़े भी।
शाळेची वास्तविक परिस्थिती काय हे त्या ठिकाणी जाऊन चौकशी केल्यानंतरच समोर येणार. चौकशी केल्यानंतर जर शाळा प्रशासन दोषी आढळली तर निश्चितच शाळा प्रशासनाविरोधात कायदेशीर कारवाई केली जाणार, असे रिचर्ड यान्थन, प्रकल्प अधिकारी Dharni यांनी सांगितले आहे.
Balaji Govindrao Kolekar. Uh, I am from Telangana. I have worked there as a teacher.
hmm Hmm.
So, uh, management told me that to uh, send them there. Uh, uh, this- uh, means uh, report them their P O office. That's it.
What is the reason behind it?
You can ask the uh, students, sir.
नहीं, you also say ना what's about your school department says.
Just because I don't know, means both side matter I don't know, and uh, just I was teaching there. In between the period, I, only I came here.
Who ask you?
Management only.
Management.
Yeah.
Okay, you don't know reason?
I don't know, sir. What happened exactly?
Dharni येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, तर वाशिम येथून अक्षय लोटे यांचा वृत्तांत.